4 लाखाच्या आत एर्टिगा पाहिजे, एक नाही दोन दोन ऑप्शन अवेलेबल आहे. 5 लाखात ह्युंडाई i20 पाहिजे, एक नाही ही बी दोन दोन ऑप्शन अवेलेबल आहेत. सिलिरिओ 4 लाखाच्या आत. पाठी फोकस कर बघ एकदा वर्ना, ही वर्ना बी आमच्याकडे अवेलेबल आहे 4 लाखाच्या आत. पण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी 3 लाखाच्या आत गाड्या दाखवणार आहे. भाऊ, सर्वात पहिले झेस्टची डिटेल सांगा. ही माहित बी 3 लाखाच्या वरती आहे का थोडी?
हो.
काय डिटेल आहे याची?
3 लाखाच्या वर आहे, पण एकदम बॉटम प्राइस तुम्हाला देतो. झेस्ट आहे 15ची, MH 14मध्ये, डिझेल आहे, सिंगल ओनर आहे, टॉप मॉडेल आहे, फुल्ली लोडेड. देईन तुम्हाला 3,70,000 रुपये.
फिएट.
फियाट पुंटो एक धमाकेदार प्राइसमध्ये देतो.
आणि सर्वात पहिले ना ह्याचा नंबर पण फोकस करा, 1116.
VIP नंबरमध्ये देतो. सिंगल ओनर, सर्व्हिस रेकॉर्ड सकट, 60,000 चाललेली डिझेल गाडी तुम्हाला फक्त देतो 2.5 लाख रुपये.
आणि एक गोष्ट तुम्हाला सांगतोय, जे तुम्हाला मी इर्टिगा दाखवली, i20 दाखवली, जर तुम्हाला कोणती बी गाडी घ्यायची असेल आणि जर तुम्हाला PDFमध्ये त्याचं सर्व्हिस रेकॉर्ड बी पाहिजे असेल.